शेतकऱ्याने पारंपरिक शेतीसोबत आधुनिकतेची कास धरावी, प्रयोगशील शेतकरी बनावा यासाठी केंद्र व राज्य शासनाच्या कृषी विभागाच्या माध्यमातून अनेक नाविन्यपूर्ण योजना या राबवल्या जातात. पावसाळा आला की भात, नागली, तूर आदी वेगवेगळ्या प्रकारच्या वाणांची बियाणे तालुका कृषी कार्यालयामार्फत शेतकऱ्यांना लागवडीसाठी दिली जाते. परंतु यावही वर्षी मोखाडा तालुका कृषी कार्यालयामध्ये आलेली नागली व वरई पिकांची बियाणे प्रायोगिक तत्वावर ठराविक शेतकऱ्यांनाच दिल्याने इतर शेतकऱ्यांकडून मात्र तालुका कृषी अधिकाऱ्यांच्या विरोधामध्ये रोष व्यक्त होत आहे. राज्य सरकारच्या कृषी विभागाच्या अंतर्गत तालुका कृषी कार्यालयाच्या माध्यमातून शेतकऱ्यांच्या विकासासाठी अनेक नाविन्यपूर्ण उपक्रम हे राबवले जात असून या उपक्रमाचा भाग म्हणून पावसाळा आला की शेतकऱ्यांना शेतीत लागवड करण्यासाठी भात, नागली, वरई, तूर आदी हळवा आणि गरवा वाणांची बियाणे गावपाड्यातील शेतकऱ्यांना वाटप केली जातात. परंतु दरवर्षीप्रमाणे याही वर्षी तालुका कृषी कार्यालयामध्ये आलेली पिकांची बियाणे प्रायोगिक तत्वावर ठराविक शेतकऱ्यांनाच दिल्याने इतर शेतकऱ्यांनी कृषी विभागाच्या बियाणांचा लाभ मिळण्यापासून वंचित राहावे लागले. त्यामुळे प्रयोगशील उपक्रम राबविणारे कृषी कार्यालयातील अधिकारी जर गावपाड्यातील ठराविक शेतकऱ्यांना हाताशी धरून योजना राबवल्या असा गाजावाजा करत असतील तर वंचित शेतकऱ्यांनी दाद मागायची कोणाकडे? त्यामुळे आंधळं दळतंय आणि कुत्रं पीठ खातं अशी अवस्था तालुका कृषी कार्यालयातील अधिकाऱ्यांची झालेली असून वशिलेबाज शेतकऱ्यांनाच दरवर्षी योजनांचा लाभ दिला जातो असा आरोप वारंवार होत आहे. तालुक्याची लोकसंख्या लाखांवर जाऊन पोचली असून जवळपास 95% लोक हे शेती करतात. त्यामुळे निदान निम्म्यापेक्षा जास्त लोकांना तरी शेतीशी निगडीत योजनांचा लाभ द्यायला हवा. परंतु जेथे योजना राबवणारे अधिकारी योजना कधी येतात आणि कधी राबवतात याची शेतकऱ्यांना माहितीच करून देत नसतील तर इतर शेतकऱ्यांना त्याचा लाभ मिळणार तरी कसा, असा प्रश्न उपस्थित होतो, असे तालुका कृषी अधिकाऱ्यांचे म्हणणे आहे. त्याचप्रमाणे यावर्षी भाताचे बियाणे आले नाही, नागली वरई पिकाची बियाणे आली नाही, ते पण कमी होते, त्यामुळे शेतकऱ्यांना वाटून दिले असे अश्विनी भोसले, तालुका कृषी अधिकारी मोखाडा यांनी म्हटले. तर दरवर्षी बियाणे कधी येतात आणि कधी शेतकऱ्यांना वाटतात आम्हाला माहीत पण होत नाही. बियाणे आल्यानंतर कृषीच्या तात्यांनी सगळ्या शेतकऱ्यांना सांगायला पाहिजे असे जोगलवाडी शेतकरी पांडुरंग सालकर यांनी यावेळी बोलले.